तर बघा, बाहेर जसे नूडल्स मिळतात तसे घरामध्ये का बरं तयार होत नाहीत आणि जर नूडल्स बनवत असताना अगदी जास्त प्रमाणात जर ते शिजले तर त्याचा लगदा तयार होतो आणि जर कमी प्रमाणात जर शिजवलं तर ते नूडल्स वातड होतात काही वेळेनंतर. तर नूडल्स बनवत असताना कोणती काळजी घ्यायची किंवा कोणत्या चुका टाळायच्या, ही रेसिपी आहे ना तुमच्या अगदी फायद्याची आहे, त्याच्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण नूडल्स आणि हे नूडल्स बघू शकताय अगदी मोकळे मोकळे होतात, जसे बाहेर आपल्याला मिळतात ना सेम तसेच तयार होतात. रंगसुद्धा अगदी सेम तसाच आलेला आहे. यामध्ये ज्या भाज्या घातलेल्या आहेत, भाज्या क्रंची राहण्यासाठी जी ट्रिक आणि टिप सांगितल्यात या पद्धतीने तुम्ही नूडल्स एकदा करून बघा. त्यासाठी ना पटकन रेसिपीला सुरुवात करते आणि तुमचा वेळसुद्धा जास्त वाया घालवत नाही. तर इथं मी आहे ना एका कढईमध्ये पाणी ठेवले गरम करायला आणि त्यामध्ये ना चवीनुसार मीठ घातलेले आणि थोडंसं तेल घातलेले. आता इथं ना मी घेतले तर आटा नूडल्स. तर तुमच्याकडे जर आटा नूडल्स नसतील तर मैद्याचे नूडल्ससुद्धा भेटतात, पण शक्यतो मुलं खाणार आहेत म्हणून मैद्याचे नूडल्स नाहीत वापरायचे. आणि हे याला या पाण्याला उकळी येत असताना आहे ना हे नूडल्स आपल्याला यामध्ये घालून टाकायचेत. आणि नूडल्स बघा घालत असताना यामध्ये एक मला छोटीशी पुडी भेटलेली आहे, तर ही मसाल्याची पुडी आहे. तुम्हाला आवडत असेल हा मसाला घालायला, घातला तरी चालतो, नाही घातला तरी हरकत नाही, कारण आपण यामध्ये पुढे काही मसालेसुद्धा वापरणार आहोत. तर पाण्याला बघा चांगली उकळी आलेली आहे आणि ह्या नूडल्स मी पाण्यामध्ये घालत असताना याचा अगदी बारीक चुरा केला नाही, अख्खेच नूडल्स घालून घेतलेले आहेत. आणि नूडल्स बघा एक उकळी आल्यानंतर आहे ना आपल्याला गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि एका उकळीमध्ये ना हे नूडल्स चांगले शिजले जातात. नूडल्स अगदी आपल्याला जास्त ओव्हरकुकसुद्धा करायचे नाहीयेत आणि अगदी कमी शिजवायचे सुद्धा नाहीयेत. तर हाताने चेक करून बघायचा, हाताने जर नूडल्स एक तुक तुकडा पडला किंवा तुटला ना तर तो नूडल्स अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आणि हा नूडल्स आहे ना एका गाळणीवर काढून घ्यायचा आणि याच्यावर आहे ना गरम असतानाच आहे ना पाणी घालून घ्यायचं आहे, ते पण थंड थंड. तर थंड पाणी का घालायचं, तर थंड पाणी घातल्यामुळे ना जी नूडल्स शिजण्याची जी प्रोसेस असते, प्रक्रिया असते ना, ती तिथंच थांबते. आता हे नूडल्स आहेत ना मोकळे मोकळे होत आहेत तोपर्यंत त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घातलेले आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली. यामध्ये ना एक चमचा मी घातलाय ओरेगॅनो. तर ओरेगॅनो घातला ना तर जे नूडल्स आपण बनवतो ना त्याला टेस्ट अगदी बाहेरच्या सारखे लागते, त्याच्यामुळे ना ओरेगॅनो यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, सुगंध कायम राहतो त्याचा.
आता इथं मी काही भाज्या टाकलेल्या आहेत, जसं की कोबी घेतलाय उभा स्लाइस करून आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे. आणि या भाज्या आहे ना परतत असताना यामध्ये मीठ घालायची, लगेच गडबड नाही करायची. मीठ घातलं ना तर काय होतं, भाज्या स्वतःचं पाणी सोडतात आणि नंतर त्या भाज्या आहेत ना मऊसूद पडतात. म्हणून आहे ना या भाज्या चांगल्या हाय फ्लेमवर परतून घ्यायच्यात. आणि परतत असताना भाज्या आहेत ना यामध्ये मी कांदा घातलेला आहे, एक कांदा. तर कांदा आहे ना भाज्या परतून झाल्यानंतरच घालायचा. आता भाज्या परतून झाल्या की यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं, परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आणि एक चमचा आहे ना मिरेपूड घातलेली आहे. तर खरं सांगते, तुम्ही या पद्धतीने ना नूडल्स करून बघा, अगदी बाहेर मिळतात ना सेम तसेच तयार होतात, अजिबात चिकट होत नाहीत किंवा त्याचा लगदा सुद्धा तयार होत नाही. इथं मी एक ते दीड चमचा आहे ना रेड चिली सॉस घातलेला आहे, परत एक ते दीड चमचा ग्रीन चिली सॉस घातलेला आहे आणि अर्धा चमचा सोया सॉस घातलेला आहे. तर सोया सॉस आहे ना थोडासा कमी घालायचा, कारण सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं. आपल्याला सोया सॉस फक्त रंगासाठी लागतो म्हणून घातलेला आहे, बाकी त्याची स्वतःची अशी काही चव नसते बघा. आता हे चांगलं आहे ना, हे तिन्ही सॉसेस मिक्स करून घेतलं की यामध्ये ना शिजवलेले नूडल्स घालायचेत. आणि नूडल्स बघू शकता याचा लगदा अजिबात तयार झालेला नाहीये, कारण मी आहे ना उलटणं नाही वापरलेलं, अगदी चमचाच वापरलाय. आणि या चमच्याने ना अगदी हलक्या हाताने हे नूडल्स या मसाल्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचेत. आणि नूडल्स बघा याचे तुकडे सुद्धा होत नाहीयेत. ज्यावेळेस नूडल्स आपण सर्व करतो ना तर त्यावेळेस अख्खे असे नूडल्स दिसले ना ताटामध्ये तर ते नूडल्स खावेसे सुद्धा वाटतात. आता याला एक छान भन्नाट असा रंग येण्यासाठी आहे ना इथं मी दोन ते तीन चमचे शेजवान चटणी घातलेली आहे. आणि शेजवान चटणी ना अवश्य घाला, त्यांनी रंग तर चांगला येतोच, शिवाय ना त्याची टेस्ट सुद्धा खूप छान लागते. आणि कलर बघू शकताय छान असा परतल्यानंतर याला रंग किती छान आलेला येतो. अगदी बाहेर जसे नूडल्स मिळतात ना सेम तसेच घरच्या घरी तयार होतात. आणि मुलांना आहे ना मोकळ्या वेळेत ना खायला थोडासा टाइमपास सुद्धा मिळतो. तर नूडल्स चांगले परतून झाले की याच्यावर आहे ना चवीनुसार आणि आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आहे ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सुगंध चांगला येतो. आणि हे नूडल्स बघा परतत असताना मस्त असे मोकळे मोकळे दिसतात, याचा लगदा अजिबात तयार झालेला नाहीये. आता हे नूडल्स आहेत ना सर्व करून दाखवते. तर सर्विंग प्लेट घेतलेली आहे मी इथं. आणि हे नूडल्स बघा अगदी अख्खेच्या अख्खे दिस तयार झालेले आहेत हे नूडल्स. आणि बघू शकताय कुठेही याचे तुकडे वगैरे पडलेले नाहीयेत. बाहेर बघा मुलं मॅगी खातात तर मुलांना अख्खीच्या अख्खी मॅगी किंवा नूडल्स खायला आवडतात. तर तुम्ही आहे ना या पद्धतीने नूडल्स एकदा घरी खरं ट्राय करून बघा, मुलांना सुट्ट्या तशाही आहेत आणि मुलांना चपाती भाजी पोळी भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो. मग अशा वेळेस थोडंसं वेगळं करून दिलं ना तर मुलं आवडीने सुद्धा खातात आणि करायला अगदी साधे सोपेत, खायला सुद्धा अगदी चटपटीत हे नूडल्स लागतात. तुम्ही या अगोदर ही रेसिपी ट्राय करून बघितली नसेल ना तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया.